कधी सेफ्टी पिनचा ड्रेस, कधी गौणपाटाचा फॅशन शो, तर कधी बांबूंच्या फांद्यांमधून चालणारी बोल्ड उर्फी तुम्ही सर्वांनी पाहिलीच असेल. मग काय वेगळं असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल, तर आज तिच्या संदर्भात एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. वेगळं हेच की आज तिचा ड्रेस नाही तर तिचा चेहराच व्हायरल चर्चेचा विषय ठरला आहे. आणि हो, तो चेहरा आता ओळखूही येत नाही. हो, खरंच तीच उर्फी, पण चेहरा असा सुजला की बघणारा विचार करतो, हे तिनं स्वतःला केलं तरी काय? सुंदर दिसायच्या नादात सुंदरता हरवली. आणि ही गोष्ट कुठल्याही हिरोईनसाठी नसून आपल्या समाजासाठी एक जागर आहे. चला तर मग पहिलं समजून घेऊयात हे लिप फिलर प्रकार म्हणजे भानगड काय आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. लिप फिलर म्हणजे ओठांच्या आत जेलसारखा पदार्थ असतो, ज्याला हायलुरोनिक ॲसिड असं म्हटलं जातं. ते ओठात इंजेक्शनच्या माध्यमातून इंजेक्ट केलं जातं. या जेलमुळे ओठ जाडसर, उठावदार आणि परफेक्ट पाऊट तयार होतो. बघायला कॅमेरा फ्रेंडली, पण शरीरासाठी ते तर विस्की पे ग्लाससारखं दिसायला चमकदार, पण परिणामांवर थरथर आणणारे. बॉलिवूडमध्ये अशा स्वरूपाचा निर्णय घेणारी उर्फी हे एकटीच नाही, तर या अगोदर अनन्या पांडे, अनुष्का शर्मा, सुष्मिता सेन, प्रियंका चोप्रा आणि कॅटरीना कैफ सारख्या सगळ्या परफेक्ट लुकच्या नादात फिलरच्या जाळ्यात अडकलेल्या आहेत. urfi javed ही नेहमी अतरंगी कपड्यांमुळे चर्चेत असते. आता ती चर्चेत आली आहे सुजलेल्या ओठांमुळे. तिने 9 वर्षापूर्वी लिप फिलर केले होते. आता निर्णय घेतला ते काढून टाकायचा, कारण ते चुकीच्या ठिकाणी बसले होते. आणि मग काय, तिच्या ओठात घुसवलेलं दुसरं इंजेक्शन ते फिलर काढण्यासाठी. उर्फीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल इंस्टाग्रामवर. ओठ लालबुंद, चेहरा सुजलेला, इंजेक्शनच्या टोचांनी अस्वस्थ होणारी उर्फी आणि तिच्या डोळ्यातलं मूक वेदनाचा आक्रोश, असे एकंदरीत त्यात स्पष्ट दिसतंय. व्हिडिओ पोस्ट केल्यावर कॅप्शनमध्ये तिनं स्पष्ट केलं, हे कुठलेही फिल्टर नाही, हे माझं खरं रूप आहे. मी हे फिलर काढते कारण चुकीच्या ठिकाणी बसले होते. मी पुन्हा फिलर घेईन पण योग्य डॉक्टरांकडून. असा व्हिडिओ शेअर करणं म्हणजे नुसतं धाडस नाही, तर सौंदर्याच्या साखळीतून स्वतःला बाहेर काढणं आहे. उर्फीच्या ओठांच्या अस्वस्थतेबद्दल उर्फी कॅप्शनमध्ये लिहिते, माझा बॉयफ्रेंड म्हणतो तू प्रत्येक गोष्टीवर तोंड फुगवतेस आणि आता खरंच फुगवलंस. हा विनोद ऐकून आपल्याला तर हसू येतं, पण उर्फीच्या मनात मात्र वेदनेची आग आहे. इतकंच नाही तर ट्रोलर्सने तिच्या या नवीन व्हिडिओवर खूप मजेशीर प्रतिक्रिया दिल्यात. पण चाहते म्हणाले, तू खूप धाडसी आहेस, तू खरी आहेस, फिलर करू नकोस, तू आधीच खूप सुंदर आहेस. हे सहानुभूती म्हणा किंवा प्रेमापोटी केलेली प्रतिक्रिया दिल्यात. अशा गोष्टीचा स्वीकार केल्यावर त्याचे परिणाम देखील होतात. सौंदर्य म्हणजे फिल्टर, सेल्फी म्हणजे सर्जरी. हे सौंदर्य खरंच आहे का की एक नवं विकृतीचं जाळ? उर्फी जसं म्हणाली, फिलर वाईट नाही, पण चांगल्या डॉक्टराकडे जाणं खूप महत्त्वाचं आहे. हे सत्य हेच आहे, इंस्टाग्रामवर परफेक्ट दिसण्यासाठी अनेक जणी स्वतःची ओळख गमावतात.
तोंड बदलतं, ओठ बदलतात, पण आत्मा तो हरवतो याचं भान अनेकांना नसतं. उर्फीने केलेल्या लिप फिलरचे फायदे आणि त्याचे धोके एकदा समजून घेऊयात. नेमकं असतं तरी काय? लिप फिलर केल्याने ओठांना व्हॉल्यूम मिळतो, ज्यामुळे ओठांचा शेप सुधारतो, ओठ आकर्षक दिसायला लागतात, असे त्याचे चांगले परिणाम आहेत. तर दुसरीकडे त्याचे नुकसानही समजून घ्या. यामुळे सूज येते, लालसरपणा येऊन दुखापत होण्याची शक्यता असते, चेहरा विकृत होण्याचा धोका आणि मुळात म्हणजे आत्मविश्वास कोसळतो, जे तुम्ही उर्फीच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच असेल. ही सर्जरी काही काळापुरती असते, परिणाम उपचारांवर टिकतो. जर चुकीच्या हातात गेला तर परिणाम तोंडावर तर होतोच, पण मनावर सर्वाधिक होतो. त्यामुळे अशा काही गोष्टी तुम्ही करत असाल तर त्याचे फायदे, तोटे आणि परिणाम समजून घेणं योग्य आहे. उर्फीचा चेहरा सुजला, ओठ फुगले, पण तिचं धैर्य मात्र इंस्टाग्रामवर व्हायरल झालं. आज ती कपड्यांमुळे नाही तर तिच्या प्रामाणिकतेमुळे चर्चेत आहे. ज्यांचं सौंदर्य इंजेक्शनात असतं त्यांना आत्मविश्वास सुईत सापडतो. मेकअपने ओठ सुंदर दिसतात, पण प्रामाणिकपणाने मन सुंदर वाटतं. उर्फी जावेदने दाखवलं, सौंदर्य झाकणं नाही तर वेदना दाखवण्यासाठी खरी हिंमत लागते. उर्फीच्या लिप फिलरबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha.